बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलने केल्या पन्नास हजारहून अधिक हृदयरोग रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया. याबाबत सविस्तर असे की, छत्रपती संभाजीनगर येथील सत्तावीस वर्षांहून अधिक काळ रुग्णसेवेत असलेल्या सुप्रसिद्ध सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलने हृदयरोगावरील उपचारांमध्ये एक मैलाचा दगड गाठला आहे. येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास मगरकर व त्यांच्या टीममधील डॉक्टर प्रवीर लाठी, डॉक्टर देवेंद्र बोरगावकर, डॉक्टर रोहित वळसे, डॉक्टर मुनीर अहमद यांनी नुकत्याच पन्नास हजारहून अधिक हृदयरोग कॅथलॅब प्रोसिजर्स पूर्ण करून मराठवाड्यातील सर्वाधिक हृदयरोग रुग्णांवर प्रोसिजर्स करण्याचा मान मिळवला आहे. उजव्या बाजूला हृदय असलेल्या रुग्णांवर डेक्स्ट्रोकार्डिया दोन हजार आठ मध्ये प्रथम अँजिओप्लास्टी करण्यात आली. सर्वाधिक दहा डेक्स्ट्रोकार्डिया रुग्णांवर अँजिओप्लास्टी करण्याचा मान डॉक्टर विलास मगरकर व त्यांच्या टीमला जातो. तसेच I V U S, rota, F F R, I V L, T A V R या प्रोसिजर्स नियमितपणे केल्या जातात. मराठवाडा, विदर्भ व मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक गुंतागुंतीच्या अँजिओप्लास्टी करण्याचा मान सेठ नंदलाल धूत रुग्णालयात अत्याधुनिक दोन कॅथलॅब, सुसज्ज हृदयरोग अतिदक्षता विभाग, वातानुकूलित रेडियल लॉज आणि अनुभवी तज्ज्ञांची टीम व कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलचे विश्वस्त माजी खासदार राजकुमारजी धूत, श्री अक्षय धूत, सुशीलकुमार मंत्री, हॉस्पिटलचे क्लिनिकल डायरेक्टर डॉक्टर अमोल कुलकर्णी, प्रशासक डॉक्टर प्रसाद पुंडे तसेच हॉस्पिटलमधील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांनी या टीमचे अभिनंदन केले. अशी माहिती सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. APN न्यूजसाठी arjun pawar, छत्रपती संभाजीनगर.
APN news, सत्य आणि सकारात्मक.
नमस्कार, मी डॉक्टर विलास मगरकर, हृदयरोग विभाग प्रमुख, सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर. आमचं हे जे डिपार्टमेंट आहे हे एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू झालं. दोन हजार दोन साली आमच्याकडे कॅथलॅब आली, ज्यामध्ये की आम्ही अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी प्रोसिजर सुरू केल्या. पन्नास हजार केसेस हा एक पहिल्यांदा टप्पा मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम या हॉस्पिटलमध्ये पन्नास हजार केसेस पार पडल्या आणि या निमित्त आज आम्ही हे प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. या पन्नास हजार रुग्णांच्या आम्ही अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बलूननी वॉल उघडणं, पेसमेकर आणि इतर साऱ्या प्रोसिजर करू शकलो, अनियमित गतीची ट्रीटमेंट आणि बाकी सगळं. याबद्दल ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. प्रथमच मराठवाड्यामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये या सेंट्रल मध्य महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या पन्नास हजार प्रोसिजर करणारं आमचं हॉस्पिटल हे पहिलं हॉस्पिटल ठरलं. मी, माझे सहकारी डॉक्टर प्रवीर लाठी, डॉक्टर देवेंद्र बोरगावकर, डॉक्टर रोहित वळसे, डॉक्टर मुनीर अहमद, सर्व कार्डिओलॉजी आणि हॉस्पिटलचा स्टाफ या निमित्ताने अत्यंत आनंदी आहोत आणि आम्हाला अशाच प्रकारची रुग्णसेवा करता यावी, अधिकाधिक केसेस करता यावेत. धन्यवाद.
अ, सर, अ, तुम्ही आता सांगितलं की अ, जो शासनाचा ज्या योजना आहेत त्यामधून मिळणारा निधी आणि येणारा खर्च याचा ताळमेळ बसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बऱ्याचदा असं होतं, काही काही अशा प्रोसिजर्स आहेत की ज्यासाठी लागणारा खर्च हा खूप जास्त आहे आणि जीवनदायी योजनेमध्ये जे रेट्स आहेत ते दोन हजार बाराला जेव्हा ही योजना सुरू झाली त्या योजनेमध्ये जे तेव्हाचे रेट्स होते ते अजूनही तसेच आहेत. या उलट वाढता मनुष्यबळासाठी लागणारा वाढता खर्च नंबर एक, नंबर दोन, ज्या काही वस्तू आम्हाला हे उपकरणं लागतात त्यांची वाढणारी किंमत, बऱ्याचशा वस्तू परदेशातून आयात करावं लागतात तर डॉलर आणि रुपीजचा व्यस्त प्रमाण, वाढता खर्च, लागणाऱ्या इतर खर्च, जसं की तुम्ही अगदी साधा साधा खर्च जरी बघितला, स्टेशनरी बघा, वॉटर चा रिक्वायरमेंट बघा, इलेक्ट्रिसिटी बघा, या सगळ्या गोष्टींना लागणारा किंवा जनरेटरसाठी लागणारा डिझेलचा खर्च बघा, हा सगळा काही दोन हजार बारापासून मागच्या तेरा वर्षात काही पटींनी वाढत चाललेला आहे. पण हा रेट तसाच आहे जो प्रत्येक हृदयरोगाच्या ट्रीटमेंटसाठी दिलेला शासनाचा आहे. तर माझी ही रिक्वेस्ट राहील की अधिकाधिक रुग्णांना याचा जर फायदा व्हायचा असेल तर शासनाने हे रेट जे काही महागाई याच्यानुसार वाढणारा जो आहे ग दर आहे त्यानुसार हे रेट रिवाईज करण्यात यावे. अगदी इतर राज्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल यापेक्षा दरवर्षी दो दोन चार वर्षांनी हे रेट्स वाढतात आणि त्यानुसार जे रेट्स आहेत हे जास्त आहेत, त्यामुळे अधिकाधिक रुग्णांना आम्ही याला अधिक चांगलं ट्रीटमेंट देऊ शकू.
धन्यवाद.
सर, अभिनंदन सर तुमचं.
Thank you, thank you.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.